अमरावती शहरातील सायन्सकोर मैदानावर स्वर्गीय सुरेशराव अडगुलवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पस्तीस प्लस टेनिस बॉल सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. अठ्ठावीस जानेवारी या सामन्याचे उद्घाटन करण्यात आले व सोमवारी या सामन्यांचा अंतिम मॅच खेळविण्यात आला. यामध्ये पॅन्थर इलेव्हन विजयी पाच गडी राखून विजयी झाला. अमरावती शहरातील क्रिकेट खेळणाऱ्या युवकांना अधिक प्रोत्साहन मिळावे व वयाच्या पस्तीस वर्ष पूर्ण झालेल्या क्रिकेट प्रेमींना सामने खेळता यावे याकरिता शहरातील राजू अडगुलवार यांनी स्वर्गीय सुरेशराव अडगुलवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पस्तीस प्लस टेनिस बॉल सामन्याचे आयोजन केले व क्रिकेट सामने आयोजित केले. या सामन्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत गेला. या सामन्यांमध्ये एकूण सोळा टीमने भाग घेतला होता. सोमवारी अंतिम सामना एकता इलेव्हन अकोली विरुद्ध पॅन्थर इलेव्हन क्रिकेट क्लब यांच्यामध्ये खेळण्यात आला. या सामन्यात आधी एकता इलेव्हन संघाने फलंदाजी करीत दहा षटकात एकशे सात धावा काढल्या. त्यानंतर पॅन्थर इलेव्हन संघाने सुद्धा दमदार फलंदाजी करीत हा सामना पाच गडी राखून जिंकला. अगदी शेवटच्या षटकांपर्यंत हा सामना अटीतटीचा झाला व अमरावतीकर क्रिकेट प्रेमींनी याचा मनमुराद आनंद लुटला.
काय सांगा?
सकाळी या ग्राउंडवर आम्ही फिरत असताना अशी इच्छा झाली की सगळे मुलं इथे क्रिकेट खेळतात, चला बा आपण काहीतरी एक नवीन जे कोरोनामुळे जे घरात बसलेले होते आणि सगळे पस्तीस वर्षापासून आपला काहीतरी विचार म्हणजे तब्येतीमुळे सिनियर सिनियर सिटीजन जे होते त्यांना काहीतरी प्रोत्साहित शरीराच्या व्यायामासाठी प्रोत्साहित करायची माझी इच्छा झाली. त्यामुळे माझ्या वडिलाच्या सुरेश अडगुलवार स्मृतिप्रित्यर्थ ह्या टुर्नामेंट मी घेतल्या.
साधारणतः कर कसा प्रतिसाद या टुर्नामेंटला मिळाला?
ह्या टुर्नामेंटला एकदम चांगला प्रतिसाद मिळाला, अपेक्षेपेक्षा चांगला मिळाला. आणि आमचे श्रीवास भाऊ जे आहे त्यांनी भरपूर मेहनत घेतली. जी टीम आहे नानाभाऊ, प्रवीण भाऊ, धीरज भाऊ, हे सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्यामुळे माझी ताकद अजून वाढली.
किती टीमनी सहभाग घेतला होता या?
इथं सोळा टीमनी याच्यात सहभाग घेतलेला आहे.
अ, पुरस्काराचं वितरण कसं आहे?
पु पुरस्काराचं वितरण माझ्यातर्फे मी एकवीस हजार बक्षीस आणि अकरा हजार बक्षीस इथे टीमला, विजेत्या टीमला घोषित केलेलं आहे.
किती?
अमरावती शहरात पस्तीस वर्षानंतर खेळण्याची अपेक्षा अनेक क्रिकेट प्रेमींची संपून जाते. मात्र अशा क्रिकेट प्रेमींना प्रोत्साहन दिल्याबद्दल मंडळांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी राजू अडगुलवार यांचे आभार मानले.
अडगुलवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे जे मॅचेस घेतल्या आहे अडगुलवार सरांनी, त्या एक ॲज अ प्लेअर या नात्याने मी खूप तारीफ करेल, कारण की अमरावतीमध्ये हा जो इव्हेंट झाला आहे हा एक अतिशय सुंदर इव्हेंट झाला आहे. कारण की थर्टी फाईव्ह प्लस हे जे प्लेअर असतात यांना एक थोडं विसरल्यासारखं होऊन जाते अमरावतीमध्ये, यांना एक खेळाचा स्कोप नाही राहत. पण सरांनी इथे एक एक स्कोप मिळवून दिला, एक एकवीस हजार एकतीस हजारचं बक्षीस दिलं, त्यामुळं सर्व प्लेयर्स एक जवळपास शंभर ते दीडशे प्लेयर इथं ग्राउंडवर खेळून गेले एक सोळा टीमच्या माध्यमातून, आणि प्रेक्षक तर पाहूनच राहिले. आणि इथे जे प्रत्येकाने मास्क वगैरे लावलेला आहे आणि प- जे अ, पूर्ण जे कोरोनाचे जे अ, पूर्ण नियम पाळलेले आहेत, ते सरांचं काबिले तारीफ आहे की त्यांनी सर्व नियम पाळून इथे या मॅचेस घेतले आहेत.
नियम पाळलेले आहेत. एक अमरावतीकर म्हणून पुढेही अशाच प्रकारच्या आयोजन काय सांग?
अ, अमरावतीकर म्हणून मी आणि क्रिकेटपटू म्हणून मी असं म्हणेल की अलगुलवार सरांसारखे अ, जे बाकी जे क्रिकेटप्रेमी आहे त्यांनी जर त्यांना स- साथ दिला तर एक विदर्भस्तरीय टुर्नामेंट इथे एक कोणाचा इथे होऊ शकते आणि आम्ही त्यांच्यासोबतच आहे अबो थर्टी फाईव्ह प्लसचं.
दोन्ही संघांना नम्र निवेदन आहे की त्यांनी सामना.
विजयी संघाला महापौर चेतन गावंडे, भाजप नेते तुषार भारतीय, नगरसेवक प्रदीप हिवसे यांच्या हस्ते एकवीस हजार रोख व ट्रॉफी देण्यात आली, तर उपविजेता संघाला अकरा हजार रुपये रोख देण्यात आले. यापुढेही अशा प्रकारच्या सामन्यांचे या मैदानावर आयोजन व्हावे अशी अपेक्षा महापौर यांनी यावेळी व्यक्त केली. या स्पर्धा यशस्वी होण्याकरिता नाना राऊत, अलोक श्रीवाससह मंडळांच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.